तर राजनाथ सिंह यांच्या घरी महत्वाची बैठक सुरू आहे. एक महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते. राजनाथ सिंह यांच्या घरी एक महत्वाची बैठक सुरू झाली आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा सुरू आहे. चीफ ऑफ जनरल अनिल चौहान सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. संरक्षण मंत्र्यांच्या भेटीला अनिल चौहान हे पोहोचलेले आहेत. एक महत्वाची बैठक सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अक्षय, एक महत्वाची बैठक सुरू आहे.
नक्कीच जगदीश, आपण जर बघितलं तर राजनाथ सिंह यांच्या घरी जी बैठक सुरू आहे या बैठकीकडे विशेष महत्त्व लागलेलं आहे, कारण ज्या प्रकारे पाकिस्तान भारतावर ज्या कारवाया करत आहे हा कुठेही थांबण्याचं नाव घेत नाही आहे. सतत पाकिस्तानकडून या कारवाया होत आहे. अनेक वेळा त्यांनी फायरिंग देखील केलेली आहे. मात्र आता चीफ ऑफ जनरल अनिल चौहान संरक्षण मंत्र्यांच्या भेटीसाठी त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेलेले आहे. या ठिकाणी महत्त्वाची बैठक आहे. ज्या प्रकारे पाकिस्तान आणि भारत यांचा जो तणाव निर्माण झालेला आहे या पार्श्वभूमीवर बैठक आहे. त्यामुळे आता राजनाथ सिंग आणि चीफ ऑफ जनरल यांच्यामध्ये नेमकं काय चर्चा होतं किंवा पाकिस्तानवर नेमकी कुठली कारवाई केली जाते हे आता बघावं लागणार आहे.
धन्यवाद अक्षय दिलेल्या माहितीबद्दल.